सर, आजची बिनजोड कसं सांगशाल, काय सांगशाल नियोजन?
नक्कीच नक्कीच चांगली बिनजोड झाली. दोन्ही शर्यतीमध्ये आपल्याला विजय मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानतो नानांचं.
एक बैलगाडा शर्यत क्षेत्रात एक आदर्श घालून जाते बाबा, ज्याच्या विरोधात पळाली त्याच्याच बरोबर तुम्ही पायऱ्यात पळाले, त्याबद्दल काय सांगशाल?
नक्कीच नक्कीच ही शिकवण मला माझे मित्र राहुलभाई पाटील यांनी दिली आहे, कारण याच्यापूर्वी आम्ही विरोधात शर्यत केल्या आणि नंतर मैत्रीपूर्ण शर्यती केल्या, एका पायऱ्यात केल्या. हीच खरी बिनजोडची परंपरा आहे. आपण एकमेकांना विरोध न मानता आपण जर एका पायऱ्यात पळालो तर खऱ्या अर्थाने ही संस्कृती, ही परंपरा अजून उंचीवरती जाईल. आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्ही नव्या युगाचे नवे युवा शिलेदार त्याच्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि चांगल्या पद्धतीने विरोधात पळलो आणि आज त्याच बैला सोबत पळलो, खूप छान वाटतंय.
आज सर एवढं मुंबईला आले तुम्ही, भरपूर प्रेम भेटते, त्याबद्दल काय सांगशाल?
नक्कीच नक्कीच मुंबईच्या प्रेक्षकांचं खूप प्रेम आहे आणि मुंबईच्या प्रेक्षकांची दिलगिरी पण व्यक्त करतो, कारण 2 तारखेला आपल्या सर्जाच्या पायाला दुखापत झाली, त्याच्यामुळे आजच आम्ही घाटावर प्रस्थान करतोय. पुढच्या वेळेस पुढच्या सीझनला नक्की चांगल्या पद्धतीने येऊ आणि अजून मुंबईच्या प्रेक्षकांचं मनोरंजन करू.
आज आता सुंदर आणि भुंगा ही गाडी रेकॉर्ड ब्रेक पळाली, त्याबद्दल काय सांगशाल?
नक्कीच नक्कीच खूप स्पीड लागले गाडीला आणि आजच सांगतो 21 तारखेला पेडगावच्या मैदानाला सुद्धा हीच गाडी पळेल, सुंदर आणि भुंगा. त्याच्यामुळे जर ही गाडी पुन्हा पाहिजे असेल तर पेडगाव हिंद केसरीला या.
नियोजनाबद्दल काय सांगशाल? आज शुभम भाऊनी नियोजन केलं आणि
नाही नाही, शुभमचं नियोजन एकदम काटाकीर असतं. पहिल्या शर्यतीचं नियोजन शुभमचंच होतं, मात्र ही भुंगा विरोधात शर्यत आणि भुंगा सोबत शर्यत हे नियोजन माझंच होतं. आणि त्याच्यासाठी मिलिंद पाटील जे भुंगा बैलाचे मालक आहेत, मिलिंद शेठ, त्यांना सुद्धा सहकार्य केलं, कारण हे दोघांच्या सहकार्याशिवाय शक्य नाही. एकट्याचं श्रेय नाही, दोघांचं श्रेय. आणि ही नव्या बिनजोडची नवीन नांदी आहे, पुढच्या सीझनला तुम्हाला या पद्धतीने अनेक शर्यती पाहायला मिळतील.
सर हे म्हणजे नाही का तुम्ही हे जे काय म्हणतात नवीन नवीन प्रयोग बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये करता, हे डोक्याला तुम्ही कसं काय कुठून?
नक्कीच नक्कीच. आता आपण कसं आहे की आपण वाद विवाद याच्यापासून थोडासा लांब असतो, मात्र जर कोणी आपल्याला शिंगावर घेतलं तर आपण पण त्याला सोडत नाही. अंगावर आला तर आपण त्याला शिंगावर 100% घेणारच. पण काय आहे की आपल्याला हे वैचारिक वाट टाळून कुठं ना कुठेतरी एक शर्यत वेगळ्या उंचीवर न्यायची आहे. मात्र कोण माझ्या विरोधात बोलेल आणि मी गप्प बसेल असं नाही, त्याला त्याच पद्धतीने उत्तर दिलं जातं. मात्र जर एखादा मैत्रीचा हात पुढे सरसावतोय तर त्याला त्याच पद्धतीनं मैत्रीचा हात पुढे सरसवणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीनंच मी राहत असतो.
तर आज एवढे पैसे जवळजवळ तुम्ही बैलांसाठी 1 कोटी रुपये लावले, तर आज त्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय काय?
नक्कीच नक्कीच आज खूप आनंद होतोय. पैशाचं मोल नाही हो, पैसे आज कमवल उद्या कमवल, पण हा जो आनंद आहे तो आयुष्यात एकदाच आहे आणि त्या आनंदाचा आज मी खऱ्या अर्थाने एक शिलेदार झालो आणि एक साक्षीदार झालो आणि या बैलांमुळे आज मला हा आनंद मिळाला, त्याबद्दल मी बैलांचं मनापासून आभार मानतो, कारण ही बैल पळतात म्हणून माझं नाव आहे आणि आता मला कोणीही कुत्रही विचारलं नसतं.
हा, तेच सांगतो. आणि सर काय होतं, 3 फेऱ्यामध्ये बैल आपले जरा गुलालात कमी प्रमाण, तर नियोजन चुकतंय का पुढे?
नक्कीच नक्कीच मी मगाशीच सांगितलं, 3 फेऱ्यामध्ये काय होतं की माझ्याकडूनच काही चुका होतात. इथून पुढे नक्कीच दोन्ही बैल चांगल्या पायऱ्यात पळवण्याचा माझा विचार आहे. आणि नक्कीच बैल टॉपचीच आहेत, बैलाबद्दल काहीच नाही. आज बऱ्याच जणांना मला घाटावरनं उदयदादांना सुद्धा फोन केला, अजून आमच्या मित्र सहकारी नितीन शेठ साखरेंना सुद्धा फोन केला, बऱ्याच जणांना बैलगाडी मालकांना फोन केला की बाबा सर्जाला लागलं का नाही, म्हणजे लागले का, जास्त लागले का. खऱ्या अर्थाने मी त्यांचा सुद्धा आभार मानतो, कारण तुमचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे, म्हणूनच आज सर्जाला काही मोठी दुखापत झाली नाही. तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, सर्जा सुखरूप आहे, सर्जाला काही झालं नाही.
आता 5-6 दिवस थोडस आज थोडासा अपघात झाला, त्याच्यामुळे मीच 7-8 दिवस त्याला काढणार नाही. नक्कीच सर्जा पुन्हा एकदा तुम्हाला मैदानात दिसेल.
आता पेडगावला दिसेल का सर्जा?
पेडगावचं मैदान खूप लांब आहे, 21ला, त्याच्या अगोदरच दिसेल.
त्याच्या आधीच दिसेल.
दिसेल.
बाकी काय सांगशाल अजून आज फॅन्स बद्दल काय सांगशाल दोन शब्द?
नक्कीच नक्कीच तुम्ही प्रेम दिलं, फॅन्सला हेच सांगणे, तुम्ही जे प्रेम दिलं त्याबद्दल मी शतशः तुमचा आभारी आहे. अशाच पद्धतीचं प्रेम माझ्या बैलांवर व सगळ्या नंदींवरती राहू द्या. नक्कीच आयुष्यात तुमच्या प्रेमांमुळेच आमची बैल पळत असतात आणि आमची बैल पळतात म्हणून आमचं नाव होतं. आणि असंच हे बघा प्रेम किती हे उतू चाललंय प्रेम जास्त
मी ते सांगतो, हे तुमच्याकडे फार 10 कोटी रुपये जरी असले तरी हे प्रेम तुम्हाला भेटलं नसतं.
नाही ना, म्हणून तर म्हटलं हे प्रेम उतू चाललंय. नक्कीच असंच प्रेम राहावं ही इच्छा.
धन्यवाद सर, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. पद्धतीने विजय संपादित करू शकतो.
सर्जाची एक शर्यत कॅन्सल झाली, त्याच्याविषयी सांगा ना.
नक्कीच नक्कीच सर्जाच्या पायाला थोडी दुखापत झाल्यामुळे त्याच्यामुळे रिस्क घ्यायची नाही आपण ठरवलं, म्हणून ती शर्यत कॅन्सल केली. आज राहुलभाई असते तर खूप आनंद झाला असता, पण राहुलभाई आज फिरायला गेलेत. नक्कीच जम्मू काश्मीरमध्ये ते या विजयाचा आनंद साजरा करतील.
हा गुलाल मला वाटतं आठवणीच राहील.
नक्कीच आठवणीत आज चांगल्या शर्यती होत्या आणि सगळ्या शर्यती जिंकल्या, त्यामुळे खूप छान वाटतंय.
सर्जा आणि सुंदर मला वाटतं मुंबईमध्ये पहिल्यांदा दोघाही सोबत गुलाल घेतलाय.
हा सोबत गुलाल घेतलाय. याच्यापूर्वी सुद्धा आपण बदलापूरला सामना झाला होता, मात्र तो सामना दिला, मात्र तो विजय गुलाल होता, मात्र त्याची खरंच आज आठवण झाली. आज सगळ्यांना दाखवून दिलं की सर्जा सुंदर मुंबईमध्ये काय करू शकतो.
क्रेज बघायला भेटली, काय सांगाल सर?
नक्कीच नक्कीच या फॅन फॉलोअरचं प्रेम आहे आणि एवढं प्रेम मुंबईमध्ये असंच टिकून राहावं. आता 5 तारखेला येणार होतो, मात्र 2 दुखापत झाली आहे, त्याच्यामुळं 2 तारखेचं मैदान आणि 5 तारखेचं मैदान पण थोडंसं मी कॅन्सल करतोय. त्यासाठी मुंबईच्या फॅन्सची मी दिलगिरी व्यक्त करतोय. नक्कीच पुढल्या सीझनला पुन्हा हे प्रेम असंच राहू द्या. नक्की पुढल्या सीझनला अजून पळू चांगल्या पद्धतीने.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
आपण सेल्फी घेऊया.